तर आज आपल्याला बनवायचं आहे इडली पात्रामध्ये खमण एकदम सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ नेहमी चाळूनच घ्या, त्यामुळे बेसन पीठ हलकं होतं आणि आपला जे ढोकळा आहे ते एकदम स्पॉन्जी होतो. एक पाऊण चमचा आपण या ठिकाणी सॅट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व टाकलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाऊण चमचा हिंग टाकलेला आहे. एक मोठा चमचा मी या ठिकाणी साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी हळद टाकलेली आहे. हळद आपल्याला थोडीच टाकायची आहे यामध्ये. 2 चमचे आपण या ठिकाणी तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकतच आपल्याला हे मिश्रण छान तयार करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी, अशा पद्धतीचे मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर एक 2 ते 3 मिनिट मी याला छान फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी याला साईडला ठेवायचं आहे. त्यामुळे आपलं जे बेसन आहे ते छान फुलेल आणि थोडंसं हलकं होईल. आता एक 10 ते 15 मिनिट झालेले आहे. आपले जे बेसन पीठ आहे ते थोडंसं हलकं झालेलं आहे. तर मी आता याला छान फेटून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण खायचा सोडा टाकून घेऊया. तर ढोकळा फुगण्यासाठी आपण या ठिकाणी इनोचा वापर न करता खायच्या सोड्याचा वापर करायचा आहे. तर मी या ठिकाणी पाऊण चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. 1/4 टीस्पून आपण या ठिकाणी खायचा सोडा वापरायचा आहे. या सोड्याला आपल्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी यावरती लिंबाचा रस पिळलेला आहे मी. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी पाणी देखील टाकू शकता. आपला जे सोडा आहे तो ॲक्टिव्ह झालेला आहे. आता आपल्याला हे बॅटर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. जो खायचा सोडा आहे ते व्यवस्थित आपल्याला बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. आपलं जे खमणचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर इडली पात्रामध्ये आपल्याला ही खमण बनवायची आहे. मी या ठिकाणी इडली पात्राच्या प्लेट घेतलेल्या आहेत. तर या साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे तयार मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण अशा पद्धतीने या साच्यामध्ये हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. दुसऱ्याही साच्यामध्ये मी अशाच पद्धतीने हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. दोन्ही इडली पात्राच्या जे प्लेट आहेत त्या आपण भरून घेतलेल्या आहेत. तर इडली पात्राच्या दोन्ही प्लेट आपल्या 1 कप बेसन पिठामध्ये व्यवस्थित भरलेले आहेत. थोडंसं पीठ उरलेलं आहे ते देखील आपण यामध्ये थोडं थोडं करून टाकून घेऊया. आपले जे इडलीच्या प्लेट आहेत ते तयार झालेले आहेत. आपल्याला हे इडली पात्रामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. इडली पात्रामध्ये 1 ग्लास पाणी मी तापवण्यासाठी ठेवलं होतं आणि पाणी आपलं छान तापलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपल्याला इडली पात्राच्या जे प्लेट आहेत त्या प्लेट ठेवून घ्यायच्या आहेत आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे. एक 10 मिनिटानंतर आपल्याला याला चेक करायचं आहे. एक 10 मिनिट झालेले आहेत. आपली जी ढोकळा इडली आहे किंवा खमण आहे ते छान शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी चाकू देखील घालून बघितलेला आहे. तर एकदम छान शिजलेले आहेत. अजिबात चाकूला थोडंसंही मिश्रण लागलेलं नाही. आता आपल्याला इडलीच्या प्लेट थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर एका चमच्याने मी ह्या काढून घेणार आहे.
तर एका बाउलमध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम जाळीदार आणि एकदम मऊसूद अशी आपली हे बेसन पिठाची खमण तयार झालेली आहे. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. तर गॅसवरती मी एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण तेल टाकलेलं आहे 1 चमचा. त्यामध्ये मी मोहरी टाकून घेत आहे. त्याचबरोबर जिरे टाकून घ्यायचे आहे आणि यामध्ये एक अर्धा कप पाणी टाकत आहे. खमणसाठीचा जो आपला तडका आहे तो तडका तयार झालेला आहे. तयार केलेला तडका आहे तो तडका देखील आपल्याला यावरती टाकून घ्यायचा. आता या ढोकळ्यावरती किंवा या इडलीवरती थोडीशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. तडका टाकल्यानंतर आपल्याला या ढोकळ्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तयार आहे आपला इडली पात्रामधील खमण. खमणसाठी लागणारी आपल्याला चटणी तयार करायची आहे. झटपट आणि चविष्ट अशी आपल्याला ही चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धा कप ओलं नारळ टाकत आहे. त्याचबरोबर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकायची. या चटणीला छान बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जो आपण खमण तयार केलेला आहे ते यामध्ये तोडून टाकायचं आहे. खमणमुळे या चटणीला खूप मस्त अशी चव येते, त्याचबरोबर बाइंडिंग देखील छान येते. त्याचबरोबर आपण या ठिकाणी अर्ध्या चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. 2 अद्रकचे तुकडे टाकून घेतलेले आहेत आपण आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी छान बारीक करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही चटणी मी आता बारीक करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. खमणसोबत ही चटणी खूप मस्त लागते. एकदम झटपट तयार होणारा आपला ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. यावरती आता मी ओलं नारळ देखील टाकून घेणार आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.